नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अतुल वानखडे. आपण पाहता Annadata Shetkari Mitra हे आपले यूट्यूब चॅनल. महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यामधून विक्रीसाठी उपलब्ध असलेल्या खास बैलजोड्या आम्ही अन्नदाता bailbajar या विशेष सदरच्या माध्यमातून आपल्यापर्यंत घेऊन येत असतो. आज देखील जबरदस्त अशी bailjodi खास करून आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण देखील अन्नदाता bailbajar या विशेष सदरमध्ये सहभागी होऊन आपल्याकडील बैलजोडीची अगदी घर बसल्या खरेदी विक्री करू शकता. शेतकरी मित्रांनो, आजची ही bailjodi बघा. ही bailjodi आहे श्रीमान राजेश शालिग्राम भगेवार, रायनार सराव, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला. जिल्हा अकोला परिसरातील ही लाखी bailjodi आपल्यापर्यंत पोहोचून राहिलेली आहे. bailjodi मालकांनी सांगितलं आहे की यामधला एक शेलकर, एक सादात असा हा बैलजोडा आहे. शेतकरी मित्रांनो, सर्व कामाची एक ग्यारंटी bailjodi मालकांनी दिलेली आहे की आपण कामाला जोतून लावून विकत घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, या बैलजोडीची किंमत bailjodi मालकांनी एक लाख पन्नास हजार रुपये सांगितलेली आहे. यामध्ये कमी होईल असंही त्यांचं म्हणणं आहे. बैठकीत बसल्यानंतर आपण त्यामध्ये कमी करू असा संदेश श्रीमान राजेश शालिग्राम भगेवार यांनी आपल्यापर्यंत पोहोचवलेला आहे. शेतकरी मित्रांनो, या बैलजोडीच्या खरेदीसाठी श्रीमान राजेश शालिग्राम भगेवार यांचा मोबाईल क्रमांक बघा, चौऱ्याऐंशी एकोणसाठ अडुसष्ट त्र्याऐंशी त्रेसष्ट, चौऱ्याऐंशी एकोणसाठ अडुसष्ट त्र्याऐंशी त्रेसष्ट या क्रमांकावर आपण फोन करून या बैलजोडीची निश्चितच अगदी घरबसल्या आपण खरेदी करू शकता.
Annadata Shetkari Mitra या आपल्या चॅनलचे लोकप्रिय विशेष सदर अन्नदाता bailbajarच्या माध्यमातून गेली तीन वर्ष आपण अगदी घर बसल्या आपल्या बैलजोडीची खरेदी विक्री करत आहात. तसेच अगणित शेतकऱ्यांनी आतापर्यंत त्याचा लाभही घेतलाय. अन्नदाता bailbajar या विशेष सदराला आपला उदंड प्रतिसाद पाहता आम्ही या विशेष सदरामध्ये एक शेतकरी एक bailjodi असा स्पेशल व्हिडिओ यूट्यूबवर देत आहोत. आता आपण पारंपरिक पद्धतीने बैल बाजारात जाऊन bailjodi विक्री करण्यापेक्षा तसेच आपला अमूल्य वेळ आणि पैसा वाचवून अगदी घर बसल्या आपण आपल्या बैलजोडीची खरेदी विक्री करू शकता अन्नदाता bailbajar या विशेष सदराच्या माध्यमातून, तोही अगदी नाममात्र शुल्क देऊन. संपर्क क्रमांक सत्तर तीस तेरा पंच्याहत्तर शून्य नऊ तसेच ब्याण्णव चौऱ्याऐंशी एकोणीस बेचाळीस बासष्ट.
तसेच आपले प्रतिष्ठान ज्यात कृषी केंद्र असो की किराणा दुकान किंवा मग मंगल कार्यालय असो की मंडप डेकोरेशन किंवा आपला कुठलाही छोटा मोठा व्यवसाय असो, सेवा प्रतिष्ठान लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी, त्यात भरभराट होण्यासाठी आम्ही आपल्या सदैव सोबत आहोत आणि आपल्यासाठी खास जाहिरात सेवा उपलब्ध करून देत आहोत. त्यासाठी संपर्क क्रमांक सत्तर तीस तेरा पंच्याहत्तर शून्य नऊ तसेच ब्याण्णव चौऱ्याऐंशी एकोणीस बेचाळीस बासष्ट. Annadata Shetkari Mitra या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, शेअर करायला बिलकुल विसरू नका. धन्यवाद.